अजित पवार गटाचे आमदार Atul Benke यांना शरद पवारांनी ताटकळत ठेवल्याची चर्चा आहे. जुन्नर दौऱ्यादरम्यान Atul Benke शरद पवारांच्या भेटीसाठी गेले होते, मात्र पवारांनी त्यांना ताटकळत ठेवलं, तसंच त्यांची भेट घेणं टाळल्याची चर्चा आहे. या आधी सुद्धा बेनकेंनी पवारांना भेटण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र त्यावेळी सुद्धा पवारांनी त्यांची भेट घेतलेली नव्हती. तर जुन्नरच्या राजकीय वर्तुळातून ही महत्त्वाची बातमी येते. Atul Benke अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि शरद पवार जेव्हा या भागामध्ये भेटीवर होते, दौऱ्यावर होते, त्यावेळी अतुल बेनकेंना शरद पवार यांना भेटायचं होतं, मात्र शरद पवारांनी त्यांची भेट टाळल्याचं म्हटलं जातंय. त्यांना बराच वेळ ताटकळत तसंच ठेवलं. हेमंत चापोडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत आणि इकडच्या राजकीय वर्तुळातल्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. हेमंत, जाणून घेऊया हेमंतकडून काय नेमकं कारण असावं. हेमंत, शरद पवारांच्या या भागातल्या भेटीदरम्यान अतुल बेनकेंना त्यांची भेट घ्यायची होती, मात्र ताटकळत त्यांना ठेवलं शरद पवारांनी. काय नेमकं कारण असावं आणि हे पहिल्यांदाच घडलं नाही, हे आता पुन्हा एकदा घडलेलं आहे.
नक्कीच अनुपमा, शरद पवार हे आज पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्याच्या दरम्यान शरद पवार हे खरं तर नारायणगाव येथील केव्हीकेला थांबले होते आणि या ठिकाणी थांबले असताना या ठिकाणी अजित पवार गटात गेलेले जुन्नरचे विद्यमान आमदार Atul Benke शरद पवारांच्या भेटीला गेले आणि या ठिकाणी शरद पवारांच्या भेटीसाठी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळत होती. यावेळी बेनकेंना त्या ठिकाणी ताटकळत उभं राहण्याची वेळ आली, मात्र यावेळी पवारांनी त्यांच्याकडे डुंकूनही पाहिले नाही असं सुद्धा व्हिज्युअलमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र यापूर्वी सुद्धा अतुल बेनकेंनी महिनाभरापूर्वी शरद पवार जेव्हा जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावरती होते तेव्हा भेट घेतली, त्यावेळी माध्यमांशी बोलताना पवार अक्षरशः भडकले होते. कोण बेनके असं म्हणून त्यांनी एक प्रकारे बेनकेंना फटकारलं होतं आणि आज पुन्हा एकदा भेटीसाठी बेनके गेल्याने.
ठीक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी हेमंत. हेमंत चापोडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 taas.